नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. महाराष्ट्र शासनाने आता एक नवीन निर्णय घ्या घेण्यात आलेला आहे की महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा ही इयत्ता पहिलीपासूनच सक्तीची करण्यात येणार आहे. तर हा निर्णय यांना दिलेला आहे शा आपल्या महाराष्ट्र शासनाला केंद्र शासनाने आणि maharashtra सरकारने तो स्वीकारलेला आहे आणि स्वीकारून महाराष्ट्रामध्ये सक्ती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचा जी आरसुद्धा त्यांनी काढलेला आहे. आता सगळ्या बाबती बाबींचा विचार करणं महत्त्वाचं आहे आणि सक्ती कुणाला केलेली आहे तर इयत्ता पहिलीपासून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना. मग एकीकडे शिक्षक आहेत, एकीकडे विद्यार्थी आहेत, दोन्ही गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे. कारण की वि विद्यार्थी आहेत इयत्ता पहिलीपासून, त्यांच्यावर भाषेची सक्ती होणार आहे. मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न जेव्हा पत्रकार विचारतात तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतात की मराठी भाषा ही सक्तीची असणारच आहे, मराठी डावलल्या जाणार नाही, परंतु हिंदी त्याच्यासोबत सक्तीची करण्यात येणार आहे. त्याचं कारण आहे की आता शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकणे अनिवार्य करण्यात आलेले आहे सक्तीची. याचं कारण आहे की एक मराठी आपली मातृभाषाच आहे, ती सक्तीची आहेच आहे. दुसरी आहे इंग्रजी. इंग्रजांनी या देशावर राज्य केलं आणि त्यांनी सक्तीची केली नाही, पण इंग्रज गेल्यानंतर आपल्या सरकारने आपल्याला इंग्रजी सक्तीची केली, म्हणून ह्या दोन भाषा सक्तीच्या झाल्या. आता तिसरी भाषा ही हिंदी सक्तीची करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री म्हणतात की तीन भाषा शिकणे विद्यार्थ्यांनी आवश्यक आहे, भाषाविषयी तीन शिकावेत. मग हिंदी आणि मराठीत आपलं इंग्रजी आणि मराठी तर आहेच, मग तिसरी एक शिकावी लागेल. मग हिंदी नाही तर मग तिसरी कोणती तरी शिकावी लागेल, मग तामिळी द्यावी लागेल किंवा तेलुगू, कानडी, कर्नाटकी, गुजराती यापैकी एखादी द्यावी लागेल. मग ही या भाषेचे शिक्षक उपलब्ध नाहीत आपल्याकडे, मग हिंदी भाषा ही सहज शिक्षक उपलब्ध आहेत असं मुख्यमंत्री म्हणतात आणि म्हणून ती भाषा सक्तीची करण्यात आलेली आहे. पण विद्यार्थ्यांच्या मानसिक पातळीचा विचार करणे तितकंच महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांच्या मानसिक पातळीचा यांनी विचार केला का इयत्ता पहिलीचे विद्यार्थी? बरं, दुसरं आहे शिक्षकांचा विचार केला तर, कारण की आपल्याकडे पाच वर्ग आणि दोन शिक्षकी शाळा आहे. दोन शिक्षकी त्याच्यापैकी एक शिक्षकांकडे मुख्याध्यापकाचा चार्ज आहे, तो सतत बाहेरच असतो. मग राहिला एक शिक्षक पाच वर्गाला, पाच वर्गाला एक शिक्षक आणि एका शिक्षकाला पाच वर्गांना तीन भाषा शिकवायच्या आणि उर्वरित विषय कधी शिकवायचे, एवढे विद्यार्थी कधी सांभाळायचे? बरं, असं नाही की त्या शिक्षकाला शिकवायचंच काम आहे, त्याला खिचडीचं काम आहे, त्याला निवडणुकींचं काम आहे, त्याला सगळे कामं त्यालाच आहेत. गणवेशाचं असेल, शाळा स्वच्छतेचे असेल, मग ह्या शिक्षकाची कमतरता आपल्याकडे आहेच आहे. पण मुख्यमंत्र्यांना कसं काय दिसलं की हिंदीचे शिक्षक उपलब्ध आहेत हे सांगता येत नाही. म्हणून हिंदी भाषा ही सक्तीची किती चुकीच्या पद्धतीने आहे. आता इकडं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची असण्याची काही गरजच नाही, कारण की हा केंद्र शासनाचा निर्णय जर आहे तर इतर राज्यांनी स्वीकारलाय का? नाही स्वीकारला. इतर राज्य फेटाळून लावलेत. त्यांना हिंदीमध्ये काही सांगा ते ऐकत नाहीत. तामिळमध्ये जा आणि त्यांना सांगा हिंदी सक्तीची, ते तामिळनाडूतले काहीच ऐकत नाहीत आणि त्यांच्यासमोर बोललं तरी समजत नाही. ओडिसाचाही विचार केला तर तेही तसंच आहे.
तेलगु तेलंगणाचा तेही स्वीकारणार नाहीत, कारण की यांची सक्ती म्हणल्यानंतर स्वीकारणार नाही, कारण प्रत्येक राज्याची मातृभाषा ही वेगळी आहे आणि तीच आपली खरी संस्कृती आहे. आता हिंदी भाषा सक्तीची झाली तर प्रश्न हा निर्माण होईल की मराठी भाषा यांना पडद्याच्या आडच घालायचे हे एक मोठं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र केवळ राज्यकर्त्यांचंच आहे असं नाही, तर विशिष्ट पक्षाचं षडयंत्र असण्याची दाट शक्यता आहे. कारण की त्या पक्षामध्ये काम करणारे श्रेष्ठी जे आहेत पक्षश्रेष्ठीवरती हे सगळे हिंदी बोलणारे आहेत. ते जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतात तेव्हा त्यांचे भाषणे हिंदीतून असतात आणि म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांवर त्यांचा काही फारसा प्रभाव होत नाही. ते नेहमी म्हणतात मेरे भाइयों मेरे बहनों, मग त्याचा काही फारसा याच्यावरती प्रभाव होत नाही महाराष्ट्रामध्ये. म्हणून महाराष्ट्रातल्या तळागाळातील छोट्या छोट्या मुलांपासून जर हिंदी शिकवण्यात आली तर मग सक्तीने शिकवली, कारण असं तर कोणी शिकणार नाही सक्ती केल्याशिवाय, म्हणून सक्तीने. आता ही सक्ती करणे किती चुकीची पद्धत आहे बघा, आणि चुकीचंच लादल्या जात आहे. नेहमी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गोष्ट चुकीच्या पद्धतीने लादल्या जात आहे आणि लादण्यामुळे कुठलीही गोष्ट यशस्वी होत नाही. परंतु हे त्यांचं षडयंत्र ते यशस्वी करण्याचा मोठा प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्रातली मराठी त्यांना कुठेतरी पुसायची आहे आणि हिंदी म्हणून लादायची आहे आणि मग त्यांचे भाषणं त्यांना वाटतं की लोकांना चांगले समजतील, आमचा प्रभाव पडेल आणि येणारे कित्येक वर्ष आम्ही सत्तेमध्ये सत्ताधारी म्हणून राहू. पण हा हे मोठं षडयंत्र असलं तरी मराठी अस्मिता जोपासणे हे महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. कारण मराठी भाषा केवळ ही भाषा नाही तर ती आमची मातृभाषा आहे. मराठी भाषेला आईचा दर्जा देण्यात आलेला आहे. मराठी भाषेला चं वर्णन जे आहे तर शिक्षणतज्ज्ञ वगैरे करतील यात नवल नाही. जगत वंदनीय ज्ञानोबारायांनी मराठी भाषेचं वर्णन केलेलं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात की माझ्या मराठीची ये बोली परी अमृताही पैजा जिंके, माझी माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृताही पैजा जिंके. माझ्या मराठीचं कौतुक करायला गेलं आणि अमृतासोबत प्रत्यक्ष पैज लागली, स्पर्धा लागली मराठी भाषेची, तर मराठी भाषाच जिंकेल, इतकी माझी मराठी भाषा ही श्रेष्ठ आहे. म्हणून ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी लिहित असताना छप्पन्न भाषेचा केलासे गौरव असा उल्लेख करतात. कारण मराठी भाषा ही केवळ एकच भाषा नाही तर मराठी भाषेमध्ये छप्पन्न भाषेची एक संपन्नता आहे. कारण मराठी भाषेमध्ये वेगवेगळ्या बोलीभाषा आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण जा प्रत्येकाची भाषा तर मराठीच आहे पण बोली भाषेमध्ये फरक आहे आणि म्हणून हा सांस्कृतिक वारसा एक मराठीचा वेगळा आहे. तसा वारसा हिंदीमध्ये काही नाही. हिंदीमध्ये विशेष असं काही नाही. मराठीचं सगळंच साहित्य विशेष आहे. हिंदीमध्ये असं विशेष साहित्यसुद्धा जास्त काही नाही. आणि तरी पण मुख्यमंत्री म्हणतात की हिंदी भाषा ही आपली राष्ट्रीय भाषा आहे. शिक्षणतज्ज्ञ म्हणतात की देशाला राष्ट्रीय भाषा वगैरे काही नाही, हिंदी भाषा ही फक्त देशाच्या व्यवहाराची भाषा आहे. त्याचं कारण आहे की बहुतांश राज्यामध्ये ती भाषा बोलली जाते. बहुतांश म्हणण्यापेक्षा चार पाच राज्यामध्ये हिंदी भाषा बोलली जाते, म्हणून ती व्यवहाराची भाषा आहे, राज्य राष्ट्रीय भाषा वगैरे नाही. आपली राज्यभाषा तर मराठी आहे, मातृभाषा मराठी आहे, आपली सांस्कृतिक वारसा असणारी भाषा मराठी आहे. म्हणून मराठी या हिंदीमुळे कुठेतरी डावलण्याचं काम या शासनाकडून करण्यात येत आहे. कारण हिंदी जेव्हा लादू तेव्हा मराठीचा निश्चितच विसर पडत जाणार आहे. त्याचं कारण आहे की शाळेमध्ये हिंदीच बोलणार हे सर्रास, कारण आता आपण पाहिलेलं आहे इंग्रजी शाळांचं काय झालेलं आहे. इंग्रजी शाळांमध्ये कुठल्याही शाळांमध्ये इमानदारीने प्रामाणिकपणे तुम्ही दिवसभर जाऊन बघा एकदा, एकही शिक्षक विद्यार्थ्यांना मराठीमध्ये बोलत नाहीत, इंग्रजीमध्ये बोलता येत नाही विद्यार्थ्यांना, म्हणून ते तिसरा मार्ग काढतात, हिंदीमध्ये बोलतात विद्यार्थ्यांना. इंग्रजी शाळांमध्ये सर्रास हिंदी बोलतात आणि म्हणून इंग्रजी शाळेतील जे काही विद्यार्थी आहेत ते घरी आल्यानंतर ते पालकांना मराठीमध्ये बोलत नाहीत अजिबात, इंग्रजी त्यांना बोलता येत नाही म्हणून ते हिंदीमध्ये बोलतात. आता पालक मराठीत बोलतात म्हणून त्या घरामध्ये मराठी भाषेचा जो वारसा आहे, संस्कृती आहे तो ठेवा जपून आहे सध्या. पण तेच इंग्रजी शाळेतले विद्यार्थी जेव्हा मोठे होतील, जेव्हा त्यांचे लग्न होतील, तेव्हा त्यांची एखादी अर्धांगिनी ही इंग्रजी शाळेतूनच शिकून आलेली असेल तर त्यांचं कुटुंब हे पूर्ण हिंदीच होणार आहे, मराठी त्या कुटुंबातून नाहीशी झालेली असणार आहे. आणि हे दोघं हिंदी बोलतात म्हणून त्यांचे लेकरंसुद्धा हिंदीच बोलणार आहेत, यात काही नवल नाही. आता हे इंग्रजी शाळांच्या विद्यार्थ्यांचं उदाहरण असं आहे, तर मराठी शाळांमध्ये सक्ती केल्यानंतर या शाळांमध्ये सर्रास हिंदीच बोलल्या जाईल आणि हे मुलं सर्रास हिंदीच बोलतील घरामध्ये गेल्यानंतर. आणि हे जेव्हा मोठे होतील, जेव्हा यांचं कुटुंब वेगळं असेल एक, कारण की यांचं लग्न झाल्यानंतर त्यांचे मुलं, त्यांची पत्नी हे सगळे हिंदीच बोलणार आहेत, म्हणजे मराठी पडद्याच्या आड घालण्याचं हे षडयंत्रच आहे, यात नवल नाही, सरळ सरळ हे षडयंत्र आहे. मराठी भाषा जर आपल्याला हा सांस्कृतिक वारसा, आपली मातृभाषा जपायची असेल, आपल्याला हिंदीची सक्ती हटवावीच लागणार आहे. कारण की सक्ती करणे ही काही चांगली गोष्ट नाही. सक्ती म्हणजे काय, हिंदी भाषा शिकवा, हिंदी काय अजून सगळ्याच भाषा शिकवा, कारण शिक्षण घेणं ही चांगली गोष्ट आहे. हिंदी, तामिळी, गुजराती वगैरे सगळ्या भाषा विद्यार्थ्यांनी शिकायला हरकत नसतं, पण त्या सक्तीने करणे हे चुकीची गोष्ट आहे. कारण शिकायला काही हरकत नाही. आपल्या आपण जेव्हा दुसऱ्या राज्यामध्ये जाऊ तेव्हा आपल्याला निश्चित म्हणजे कधी आपण गेलं तर, कारण महाराष्ट्राच्या लोकांना इतर राज्यामध्ये काही कामासाठी वगैरे जाण्याची फारशी गरज नाही आहे, कारण कारण की महाराष्ट्रामध्येच इतर सगळे लोक इथे येतात. खरं तर त्यांनी मराठी शिकायला पाहिजे, त्यांना मराठी सक्तीची केली पाहिजे, पण त्यांना मराठी सक्तीची नाही, हिंदी मात्र महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना सक्तीची. किती दुर्दैवी गोष्ट आहे. आणि याचे सरळ सरळ आता कारणे समोर येत आहेत की जे काही परप्रांतीय आहेत महाराष्ट्रामध्ये व्यवसायासाठी ठाण मांडून बसलेत, ते जेव्हा इथे व्यवसाय करत असतात, उद्योग करत असतात, तेव्हा महाराष्ट्रीयन कस्टमर जेव्हा त्यांच्या दुकानावरती जातो तर ते हिंदीमध्ये बोलतात, महाराष्ट्रीयन माणूस मराठीत बोलतो. आता हिंदी सक्तीची केली तर त्यांना सोपं जाणार आहे, ते खुश होणार आहेत. परप्रांतीय महाराष्ट्रातील लोकांना हिंदी बोलावी लागेल सक्तीने. आता शिकणे स सक्तीचे केलं म्हणजे बोलणे सक्तीचं असणारच आहे, यात नवल नाही. पुढचं यांचं सा सांगण्यात येणारच आहे की हिंदीच बोलायची, मराठी कुणी बोलायची नाही. हा पण निर्णय हा निर्णय यांचा यशस्वी होऊ दिला. आता हिंदी बोलणे सक्ती सक्तीचे हे करणार, हमखास करणार. जसं शिकणे सक्तीचे केले तसे बोलणे सुद्धा सक्तीचे करणार, कारण की यांची सत्ता जी आहे, यांचे निर्णय जे आहेत, यांचे जी आर जे आहेत पूर्णपणे केंद्रातून दोन भाईंच्या हातातून निघतात आणि हे दोन भाई हिंदी सक्ती केल्याशिवाय काय थांबणार नाहीत. म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांनी, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी या गोष्टीवर सखोल विचार केला पाहिजे. मराठी भाषेला एकीकडे अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि लगेच मागावून हिंदी सक्तीची केले, म्हणजे मराठीचा यांनी काही आदरच ठेवला नाही. विद्यार्थ्यांना भाषा सक्तीचे करणे काही गरज नसते, कारण की भाषा सक्ती केल्याने काही विद्यार्थी शिकत नसतो. मराठी काही मुलांना सक्तीची केलेली असते का? पण मुलं मराठी शिकतातच की नाही, आपोआप ऐकतात घरामध्ये, असं तर त्यांना बोलायचं कोणी शिकवलेलं नसतं, सहज इतरांचं ऐकून ऐकून ते बोलत असतात. तशी हिंदीसुद्धा आपण काही आपण सक्तीने नाही शिकलो तरी आपल्याला हिंदी बोलताच येते, त्याचं कारण आहे ना, आपण ऐकून ऐकून ते शिकत असतो. तशी ही हिंदी सक्तीची करून एकच कारण आहे की यांना मराठी कुठेतरी काळाच्या पडद्याच्या आड घालायची आहे. हे एक मोठं षडयंत्र आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मुंबईच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि जर हिंदी सक्तीची केली तर मुंबईमध्ये सर्वात जास्त हे प्राण प्रांत परप्रांतीय खुश होणार आहेत हिंदी सक्तीची केल्यामुळे, आणि मग त्यांचं मतदान मिळवणं हे मात्र पक्षाला, विशिष्ट पक्षाला किंवा भारतीय जनता पार्टीला सोपं आणि सहज जाणार आहे, कारण हा निर्णय त्यांचाच आहे ना. भारतीय जनता पार्टीमध्ये असणाऱ्या शासनकर्त्यांचा हा निर्णय आहे की त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की हिंदी सक्तीची करायची आहे, म्हणजे हा निर्णय त्यांचा आहे. आता त्यांना मुंबईचं निवडणूक जिंकणं हे सोपं होईल हिंदी पुढं केल्यामुळे, हिंदी सक्तीची केल्यामुळे. म्हणजे कोणत्या विषयाला पुढे करायचं आणि कोणत्या विषयाचं यश मिळवायचं ही खेळी असते एक, आणि ही खेळी ह्या नेत्यांना चांगली साधता येते, ह्या पुढाऱ्यांना चांगली साधता येते आणि म्हणून या खेळीच्या समोर ही पाटी लावलेली आहे हिंदी भाषा सक्तीची. आता आपला प्रश्न उरतो की शिक्षण आहे, शिक्षण हे विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे, आम्हाला घ्यायचं आहे, मग आम्ही काय शिकणार? निर्णय हा दिल्लीतून आलेला आहे आणि महाराष्ट्राने स्वीकारलेला आहे, इतर राज्याने हा स्वीकारलेला नाही. maharashtra शासनाला पूर्णपणे अधिकार आहे तो निर्णय फेटाळून लावायची. आम्ही आमच्या राज्यामध्ये सक्ती नाही करणार, शिकायचं असेल तर मुलं शिकतील आणि मग सक्तीचंच असावे असं काही नाही, पण यांनी अधिकाराचा वापर न करता उलट त्यांचं स्वीकारलेलं आहे गुलामाप्रमाणे आणि इकडे सक्ती केलेली आहे. पण निर्णयसुद्धा मुलांचा असला पाहिजे. शासनाने जरी सक्ती केली तरी स्वतंत्र देश आहे, भारत देश हा स्वतंत्र देश आहे आणि स्वतंत्र देशामध्ये आम्हाला काय शिकायचं आहे हा आमचा अधिकार असणार आहे. म्हणून विद्यार्थी आणि पालक यांनी जागृत असलं पाहिजे. तुम्ही जरी सक्ती केली तर शिकायचं का नाही शिकायची हिंदी हे आमचं स्वातंत्र्य आहे, कारण की काय शिकायचं आहे शिक्षणामध्ये, आम्ही काय ज्ञान संपादन करायचं आहे हा अधिकार आमचा आहे, हा अधिकार शासन निर्णय घेणाराचा नाही. जय हिंद, जय भारत.